नमस्कार मित्रांनो, आज आपण हनुमंतगड आणि निमगिरी किल्ला या दोन्ही पण गडाच्या कुशीमध्ये आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता उंच उंच असलेली सावळीची झाडे जबरदस्त आणि आजूबाजूला असलेले हे घनदाट जंगल जबरदस्त आहे. चला तर जाऊ आपण पुढे. या ठिकाणी वाट आहे आणि बऱ्यापैकी पायरी मार्ग इथून दिसतोय. तुम्हाला झूम करून दाखवतो. पहा, या ठिकाणी पायरी मार्ग आणि दरीमधूनही पण वाट आहे. हनुमंतगड असं या गडाला म्हटलं जातं. पुढच्या साईडला तुम्ही पाहू शकता हनुमंतगड आणि निमगिरी किल्ला. किल्ल्यावर पण बऱ्यापैकी अवशेष आहेत. पाण्याच्या टाक्या असतील, समाध्या असतील, मंदिर आहे, गजलक्ष्मीचं शिल्प असेल. चला तर जाऊ आता पुढे आपण. धन्यवाद.